शहराची नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष या यासाठी आधी असं होत असतो पेटर्न कि लोकसभेला यांनी माहितीच्या नावाने मतदान घेतलं लोकसभेला घेतल्यानंतर त्यांनी याच विधानसभेला माहितीच्या नावाने मतदान घेतलं आणि आताच दोन वेगवेगळ्या एकमेकांचे कपडे फाडण्याच्या यांनी सुरू केलं आहे जसं आपण सांगितलं की बा लोकांना वेडं बनवायचं त्यांना फक्त द्यायचं काही नाहीये फक्त वेड बनवायचं आणि आम्हाला मतदान रूपी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या अशा पद्धतीने वर्गाना करण्याचं काम त्यांचं आहे त्यांनी सांगितलं की जे आंदोलन मी परवा दिवशी जे आंदोलन केलं महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या आंदोलनाचा मुद्दा तो होता की जिल्हा तुम्ही जिल्हा तालुक्यामध्ये तर ही चूक झालेली आहे की तुम्ही बागायत लोकांना का मान्य करतात आणि अनेक ठिकाणी पंचनामे करण्यामध्ये भेदभाव का झाला ती भेदभाव त्यांनी लगेच पत्र काढलं या पत्र काढल्यानंतर त्या भाजपच्या मेळाव्यात त्याचा उप केला त्यांनी म्हणजे मला ते आश्चर्य वाटलं म्हणून हा जो जनतेचा आवाज आहे हा जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीचाच आवाज आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा अद्याप उमेदवार काय येत नाही तर आम्ही जे उमेदवार जे काही जाहीर आम्ही संभाळ करत होतो तर त्यांच्या घरी जाताय तुम्ही अरे तुम्ही पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी तुमच्याकडे घरात सत्ता आहे कोणाच्या घरात चाळीस वर्ष म्हणून सत्ता आहे आणि तुम्हाला आमच्या लोकांची काय गरज पडलेली आहे आम्ही उमेदवार जाहीर केला त्याच्या घरी संध्याकाळी निरोप जाता लागेल की तुला आम्ही पंचवीस देतो आम्ही पंचवीस लाख देतो पंधरा लाख देतो आमच्याकडे दे उभं राहा जर तुम्ही काय एवढे मोठे तुम्ही सम्राट आहात तुम्ही जे एवढे सम्राट आहात तेवढे मोठे तुम्ही जर वर्गणा करतात मग या ठिकाणी तुम्ही असं का करताय महाविकास आघाडीची आमची उमेदवार येतील महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष उमेदवार येईल कारण की आज नगरदेशी जाहीर केला की त्याच्या घरी जाऊन ते हे करतील की भाऊ आज तू आम्हाला आज करतो यांच्या यांचे मुलं एकमेकांच्या विरोध आहेत का माझं आव्हान यांना जर एक खरोखर जनतेच्या यांचे लढाई असेल तर यांनी एकमेकांच्या परिवाराच्या विरोधात पंचवीस वर्षापासून एकमेकांच्या विरोधात परतून नगराध्यक्ष उमेदवार आहे म्हणून पण नगर नगरसेवला यांच्या विरोधात एकमेकांच्या विरोधात काय उभारत नाही का कार्यकर्त्यांचे बळी येत आहेत हा सगळा विषय आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला निवडणुकीमध्ये घेऊ आणि म्हणून ही मूड जे आहे आमची जी ताकद आहे हा आम्ही जनतेचा आवाज आहे माझे नागरिकांना आव्हान आहे तळमेचं आव्हान आहे की काँग्रेस असेल उभाटा असेल सेना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल मनसे आमच्या बरोबर आहे आणि हे सगळे पक्ष मिळून आम्ही एक मोठ माझे मोठ तयार करतो आणि ही जी ताकद आहे हा जनतेचा आवाज आहे आम्ही जनतेच्या आशीर्वाद जनतेच्या भरोशावर आणि जनतेसाठीच निवडणूक लढतो आहोत आम्ही एकमेकांचे कपडे यांचे कपडे नंतर मुद्दे येतील समोर म्हणून आमच्या पाठीशी नागरिकांनी उभे राहावं असं मी जाहीर आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे